नमस्कार, मी संदेश कदम. निवडणुकीची धामधूम चालू असताना दिवाळी चालू आहे. अ, अनेक फॉर्म, अनेक अर्ज भरले गेले. आपण अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अ, प्रमोदजी गांधी यांना भेटतोय. बघूया त्यांची काय प्रतिक्रिया या अ, बाबतीत आहे ती. नमस्कार सर. सर, मला एक सांगा, उमेदवारी अर्ज भरून झालेत, अ, रिंगणात बरेच जण आहेत, आजची शेवटची तारीख आहे, कोण माघार घेईल कोण नाही घेईल, पर परंतु आपली जी भूमिका आहे किंवा आपली अ, निवडणूक लढण्याची जी उमेद आहे, लोकांना कसे सामोरे जाल?
इथे सर्व लोकांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. त्याप्रमाणे सर्वांनी आपापली उमेदवारी भरलेली आहे. तो त्यांचा मिळाला त्यांचा अधिकार आहे. येणारी निवडणूक आहे, आपण फक्त ह्या मतदारसंघाचा विकास कसा करू शकतो या अनुषंगाचा आपण ही निवडणूक लढत आहे आणि त्याप्रमाणे आपण लोकांसमोर जातोय, विकासाचे मुद्दे घेऊन लोकांसमोर जातोय आणि त्याप्रमाणे लोकांना आपण विकासाच्याबद्दल मुद्द्यांबद्दल पटवून देऊ आणि त्यांची मनपरिवर्तन मतपरिवर्तन करण्याचा आपण प्रयत्न करू.
हे जरी असलं तरी आपल्यासमोर गेले तीन टर्म भास्कर शेठ जाधव हे निवडून आलेले आहेत. त्यांना लढत देताना तुम्ही काय काय अ, प्रचार यंत्रणा राबवणार आहे?
लोकांनी आता तो विचार करण्याची वेळ आहे. ज्या ज्या माणसाला आपण तीन टर्म निवडून दिलेला आहे त्या माणसाने गुहागर तालुक्याचा विकास काय केला आहे ह्या संदर्भात लोकांनी विचार करण्याची गरज आहे. आणि एकाच माणसाला आपण जर तीन तीन चार चार टर्म निवडून देतोय आणि जर तो माणूस आपल्याला मतदाराला जर गृहीत धरत असेल तर परिवर्तन करण्याची आता वेळ आली आहे. त्यामुळे सर्व मी ह्या मतदारसंघातील सर्व लोकांना मी आवर्जून निवेदन करेन की त्यांनी ह्या वेळेला मत परिवर्तन करावं. एक नवीन चेहरा तुमच्या समोर आला आहे आणि एक सक्षम चेहरा समोर आला आहे. राजसाहेबांचे जे विजन आहे महाराष्ट्राबद्दल, ते महाराष्ट्राचं वि राजसाहेबांचे विजन आहे ते पूर्ण करायला प्रत्यक्षात उतरवायच्या मनसुबेने आम्ही उतरलो ह्या मैदानामध्ये. त्यामुळे ह्या मतदार राजाने आमच्यावरती आशीर्वाद द्यावा एवढं मी त्यांना विनंती करतो.
अ, तर ही होती प्रतिक्रिया मनसेचे नेते प्रमोद गांधी यांची. त्यांचं इंजिन आता या मतदारसंघात धावणार आहे. अ, तर आपली ही प्रतिक्रिया आम्हाला दिली, धन्यवाद सर.
धन्यवाद.